बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं घडतं की घरामध्ये काहीही गोड पदार्थ नसतो आणि अचानक मला भरपूर असं गोड खावंसं वाटतं आणि मग काय राहवत नसल्यामुळे पटकन काहीतरी जुगाड करून काहीतरी बनवायचं आणि खायचं. तुमच्यासोबत असं काही घडतं का आणि तुम्ही त्यावेळेस काय तयार करता नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर असंच आजही झालं, घरात काही गोड नसताना अचानक मला काहीतरी गोड असं खावंसं वाटत होतं आणि त्यासाठीच पटकन मी एक जुगाड करून आज एक रेसिपी तयार केली. आता गाजरापासून हलवा तयार होतो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण ज्यावेळेस मी आज फ्रीज खोललं त्यामध्ये मला फक्त 2 गाजर दिसली आणि तीही भली मोठी आकाराची. आधी विचार आला की याचा गाजराचा मस्त हलवा तयार करावा आणि संपवावा, पण नंतर विचार केला की नेहमी नेहमी तोच तोच हलवा बरं का तयार करायचा, काहीतरी वेगळं ट्राय करूया. आणि काय मग ट्राय तर केला आणि केल्यानंतर जितका वेळ त्याला बनवण्यासाठी लागला असेल त्याच्यापेक्षा एक कमी वेळामध्ये तो फस्त झाला. आता यावरून तुम्ही अंदाज तर लावलाच असणार की तो एवढ्या लवकर जर फस्त झाला म्हणजे नक्कीच तो चवदार झालेला असणार. आणि म्हणूनच वाटलं की ही रेसिपी तुमच्याबरोबर देखील शेअर करावी, म्हणजे तुमच्यासोबत असं काही घडत असेल तुम्हाला नक्की काम येईल. तर यासाठी मी सुरुवातीला घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे 2 गाजर. तुम्ही लहान मोठे कोणतेही घेऊ शकता. आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर याची अशा पद्धतीने आपण साल काढून घेणार आहोत, म्हणजेच याची वरची जी काही स्किन असते ती काढून घेणार आहोत. नेहमी आपण गाजरचा हलवा करताना ज्या पद्धतीने काढतो त्याच पद्धतीने आपण याला काढून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. मोजून 5 ते 7 मिनिटांमध्ये हे तयार होतं आणि खाण्यासाठी त्याच्यापेक्षा अर्धा टाईम लागतो. म्हणजे बनवणं आणि खाणं दोन्हीही अगदी 10 मिनिटांमध्ये होतं आहे की नाही बरं, अगदी सोपं. आता आपली सगळ्यात पहिली प्रोसेस संपलेली आहे, ती म्हणजेच आपण गाजराची वरची जी साल किंवा स्किन असते ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्याचे आपण थोडेसे असे तुकडे करून घेणार आहोत. आता मी या ठिकाणी दाखवत आहे अशा पद्धतीने गाजराचा समोरचा भाग आणि मागचा भाग हा दोन्ही थोडासा आपण कट करून वेगळा केला आणि त्यानंतर दाखवते त्या पद्धतीने असे गोल गोल आपल्याला त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा गोल गोल आकारामध्ये आपल्याला हा गाजर कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर गाजर थोडासा जास्त कट करून घ्यायचा आहे. मी एकटीसाठी बनवणार आहे त्यामुळे गाजर कमी प्रमाणात घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 10 ते 12 काजू थोडेसे कोमट पाण्यामध्ये एक 5 ते 7 मिनिटांसाठी भिजत घातले होते. आता आपल्याकडे जास्त वेळ नसल्यामुळे 5 ते 7 मिनिटांसाठीच आपण हे काजू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता त्या पाण्यातनं काढून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्या काजूमध्ये 2 ते 3 चमचे पाणी किंवा दूध घालायचं आहे. या ठिकाणी मी दुधाचा वापर केला. 2 ते 3 चमचे दूध घालून छानपैकी अशी मस्त त्याची एक पेस्ट तयार करून घेतली. आता या ठिकाणी आपली काजूची पेस्ट देखील तयार झाली आणि गाजर देखील छान कट करून झालेला आहे. त्यानंतर गॅसवर एक पॅन किंवा कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. आता सर्व गाजर आपले एक एक करून आपण यामध्ये ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे.
आता हा कट केलेला गाजर आपल्याला दोन्ही बाजूनी छान असा मस्त नरम होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुपामध्ये त्याला परतून घेतल्यामुळे तो नरम होईल आणि अगदी छान त्याची चव आपल्या या पदार्थामध्ये उतरेल. आता तुम्ही याचे जर मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेतले म्हणजे स्लाइस करून घेतले तर मात्र थोडंसं झाकण ठेवून तुम्हाला यामध्ये हे परतून घ्यावं लागणार आहे, कारण जो मोठा गाजर असतो थोडासा कडक असतो, त्यामुळे तो थोडासा नरम होण्यासाठी वेळ लागतो. म्हणून तुम्ही यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं दोन्ही बाजूनी जर वाफवून घेतला तर अगदी छानपैकी मस्त हा पदार्थ तुमचा तयार होऊन जाईल. आता दोन्ही बाजूनी उलटपुलट करून मी हा गाजर छान परतून घेतलेला आहे. आता हे परतत असताना दुसरीकडे गॅसवरती मी थोडंसं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे. हे घेतलेलं दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे दाटसर करून घ्यायचं आहे. जसं आपण बासुंदी वगैरे तयार करताना थोडंसं दूध आटवून घेतो त्याच पद्धतीने आपण याला थोडंसं दाटसर करून घेणार आहोत. तर दूध ज्या गॅसवरती ठेवलं त्याची फ्लेम अगदीच मी कमी ठेवलेली आहे आणि आपण त्याला 5 ते 7 मिनिटांसाठी थोडंसं दाटसर होईपर्यंत अधूनमधून चमच्याने मस्त असं फिरवून घेणार आहोत. आता इकडे आपले गाजराचे काप देखील तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं हे दूध दाटसर व्हावं म्हणून आपण काजूची पेस्ट तयार करून घालणार आहोत. तर आपण मगाशी काजूची पेस्ट तयार करून घेतली, ती आपण यामध्ये ॲड करणारच आहोत. आता बऱ्याच वेळा असं होते की कधी कधी घरामध्ये काजू देखील संपलेला असतो किंवा काजूच्या ऐवजी दुसरं काही जर वापरायचं असेल तर काय वापरावं बरं, तर त्या ठिकाणी तुम्ही कस्टर्ड पावडर वापरू शकता. तर अर्धा चमचा किंवा 1 चमचा कस्टर्ड पावडर घेऊन थोडंसं दूध घ्यायचं आहे. कोमट दुधामध्ये छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आणि ते यामध्ये ॲड करायचं. त्यामुळे रंग देखील छान येईल आणि अगदी घट्ट दाटसरपणा याला येऊन जाईल. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण एक स्वीट डिश तयार करताना सगळ्यात आधी वापरतो ती म्हणजेच साखर. कोणत्याही पदार्थामध्ये, गोड पदार्थामध्ये महत्त्वाचे टाकलं जाणारं जिन्नस म्हणजेच साखर. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी अर्धा चमचा साखर यामध्ये घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छानपैकी मिक्स करून घेतलं आणि या ठिकाणी दूधही छान आपलं उकळत आहे आणि आपले हे जे गाजराचे काप होते हे देखील छान तयार झालेले आहेत. गॅसची फ्लेम बंद करून आपण हे सर्व काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले हे जे गाजराचे काप होते त्याला अगदी सुंदर असा रंग आलेला आहे, किती सुंदर दिसत आहेत. आणि आता आपले हे गाजराचे काप रेडी झालेले आहेत आणि सोबतच आपण तयार करून घेतलेलं हे जे दूध होतं तेही अगदी छान दाटसर झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे, ती ही ऑप्शनल आहे. जर तुम्हाला वेलची पावडर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आवर्जून घाला किंवा नाही घातली तरी देखील चालेल. तर मला कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर प्रचंड आवडते, त्यामुळे मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. आणि आता गॅस बंद करूयात, कारण या ठिकाणी दूध देखील अगदी छान दाटसर झालेलं आहे. आता मस्त आपली रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग पुढची प्रोसेस बघूयात.
तर या ठिकाणी मी अशा पद्धतीचं एक असं प्लेट घेतलेलं आहे. तुम्ही प्लेट, वाटी, ट्रे काहीही घेऊ शकता. त्यामध्ये अशा पद्धतीने हे गाजराचे काप ठेवून घ्यायचे. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने ठेवत आहे. तुम्ही हवे त्या पद्धतीत कसेही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर दाखवते त्या पद्धतीने आपण जे दूध तयार करून घेतलं होतं किंवा बासुंदी तयार करून घेतली होती ती अशा पद्धतीने याच्या अवतीभोवती घालून घ्यायची. अगदी गाजर बुडतील इथपर्यंत आपण हे घालणार आहोत. बघू शकता अगदी छान दिसत आहे. त्यानंतर हवे ते ड्रायफ्रूट्सने तुम्ही त्यावर सजावट करू शकता. या ठिकाणी मी बदामाचे काप वापरलेले आहेत. तुम्ही पिस्ता देखील वापरू शकता आणि नाही घातले तरी देखील चालतील. आणि आता काय मग आपली ही मस्त भन्नाट चवीची गाजर वापरून तयार केलेली स्वीट डिश तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता दिसण्यासाठी ती जितकी क्रीमी आणि सुंदर दिसत आहे, खाण्यासाठी देखील ती तितकीच चवदार आहे. हेल्दी तर आहेच आणि सोबत कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत तयार होते. बघताच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा हा पदार्थ आज अगदी कमी वेळेमध्ये आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार केला. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तो कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. आणि हा पदार्थ एरवी तर आपण खाऊ शकतो आणि सोबतच हा उपवासाला देखील खाता येतो. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही गाजर आणाल त्यावेळी त्याचा हलवा तयार करण्याऐवजी असं काहीतरी वेगळं ट्राय करून त्याचा आस्वाद नक्की घ्या. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये गाजर वापरून अगदी नवीन असा भन्नाट पदार्थ तयार केला जो खाल्ल्यानंतर प्रत्येकालाच आवडेल. तर हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.